नमस्कार. रेशन कार्डधारकांसाठी महत्त्वाची बातमी, ही सेवा झाली बंद, काय होणार परिणाम? शिधापत्रिका धारकांसाठी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता तुम्ही नव्याने शिधापत्रिका काढणार असाल तर तुम्हाला पिवळे, केशरी किंवा पांढरे Ration Card मिळणार नाही, कारण आता रेशन कार्डची छपाई बंद करण्यात आली आहे. त्यामुळे येत्या दिवसात राज्यात तुम्हाला कोणतेही Ration Card मिळणार नाही. याला पर्याय म्हणून तुम्ही ई Ration Card वापरू शकणार आहात. तसंच तुमच्याकडे असलेले रेशन कार्डही व्हॅलिड राहणार नाही. या संदर्भात नागपूर जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी आनंद पडोळे यांनी टी व्ही नाईनला सविस्तर माहिती दिली. नागपूर जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी आनंद पडोळे रेशन कार्डची छपाई बंद करण्याचे कारण म्हणजे ई पॉसद्वारे आपण लाभार्थ्यांना थंब देऊन माल वितरित करतो. आधी या वितरित केलेल्या मालाची रेशन कार्डवर त्याची नोंद घेतली जात होती. आता ई पॉज आल्याने आपल्याला ऑनलाईन नोंदणी ठेवता येते, त्यामुळे शिधापत्रिकेची छपाई बंद केली. ई शिधापत्रिका व्हॅलिड असून त्याचा वापर कोणत्याही शासकीय कामासाठी करता येईल. तसंच सरकारी योजनांचा लाभही यातून घेऊ शकतो. ई रेशन कार्डचं वर्गीकरण कसं होणार? उत्पन्न गटानुसार आपल्याकडे रेशन कार्डचे वर्गीकरण केलेले आहे. दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना पिवळे रेशन कार्डही दिले जाते. सामान्य कुटुंबासाठी म्हणजेच अंत्योदय लाभार्थ्यांना पिवळे आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या नागरिकांना पांढरे Ration Card दिले जाते. परंतु ई या रेशन कार्डच्या छपाईचं आता बंद होणार असल्याने ई रेशन कार्डमध्ये याचं वर्गीकरण कसं होणार, असाही प्रश्न यावेळी विचारण्यात आला. त्यावेळी पडोळे म्हणाले, ई रेशन कार्डवरही लाभार्थी कोणत्या गटातील आहे हे नमूद असणार आहे. त्यामुळे कोणत्याही योजनेचा लाभ घेताना लाभ देणाऱ्यांना याची माहिती असणार आहे. दरम्यान तुम्ही आता नव्याने Ration Card काढायला गेलात तर तुम्हाला ई शिधापत्रिकाच मिळणार आहे. तसंच त्यां ज्यांच्याकडे छापलेले शिधापत्रिका आहेत त्यांना जर दुय्यम ई Ration Card हवं असेल तर त्यांना त्यासाठी अर्ज करता येणार आहे. सध्याच्या घडीला राज्य सरकारकडे जितके शिधापत्रिका उरले आहेत त्याचं वितरण करून ते संपुष्टात आणण्यात येणार आहे. त्यानंतर संपूर्ण राज्यभर फक्त ई Ration Card अस्तित्वात येणार आहे, असंही पडोळे यांनी स्पष्ट केले आहे. धन्यवाद.